नमस्कार, मी Vijaya Waman. मंत्रीपद घेऊन रोहित पवारांचा कमबॅक, चर्चांपेक्षा पवारांनी सूतोवाच केले. रोहित पवार कर्जत जामखेडमध्ये मंत्रीपद घेऊनच कमबॅक करतील अशी चर्चा आता जोर धरते. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना पहिल्या टर्मच्या अनेक आमदारांना मंत्रीपद दिली गेली असताना रोहित पवार यांनी आपल्या पहिल्याच टर्मच्या आमदारकीत मंत्रीपद घेतलं नव्हतं. मात्र आता रोहित पवार मंत्रीपद घेऊनच कमबॅक करतील असं चित्र तयार झालंय. रोहित पवार यांच्याकडे मोठे असे पद नसताना बत्तीस मतदारसंघात उमेदवारांसाठी प्रचार सभा घेणाऱ्या पहिल्या टर्मचे ते पहिले आमदार आणि स्टार प्रचारक ठरले. राज्यातील पहिल्या टर्मच्या आमदारांमध्ये सर्वाधिक सभा रोहित पवारांनी घेतल्या. स्वतःच्या मतदारसंघामध्ये निवडणूक असताना देखील राज्यभर फिरून सभा घेणाऱ्यांमध्ये देखील रोहित पवार आघाडीवर राहिले. रोहित पवार यांच्या मंत्रिपदाबाबत अनिल देशमुख, निलेश लंके, अमोल कोल्हे आणि स्वतः शरद पवार यांनी कर्जत जामखेडच्या सांगता सभेमध्ये रोहितला निवडून देऊन तुम्ही माझ्या हातात द्या, त्याला नामदार करणं माझं काम आहे असं पवारांनी म्हणणं आणि रोहित पवारांच्या मंत्रिपदाच्या चर्चांना आणखी पेव फुटला. आज महाराष्ट्रात शरद पवारांच्या पक्षाचे उमेदवार जे काही निवडून येतील त्याचे काहीसं क्रेडिट हे रोहित पवारांच्या सभांना सुद्धा दिलं जाईल. कारण एक किंवा दोन नाही तर तब्बल बत्तीस सभा रोहित पवारांनी घेतल्या. पहिल्या टर्मचे आमदार असूनही सभा घेण्यात त्यांनी विक्रम केला. पहिल्या टर्मचे आमदार म्हणून सर्वाधिक म्हणजे बत्तीस सभा घेणारे ते पहिले आमदार आहेत. तर राज्यभरातील महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये सर्वाधिक सभा घेणारे ते सातवे आमदार होते. तर शरद पवारांच्या पक्षात पहिल्या फळीतील नेत्यांनंतर सर्वाधिक सभा घेणारे रोहित पवार हे पाचवे नेते ठरले. विशेष म्हणजे जयंत पाटील आणि रोहित पवार हे दोनच आमदार स्वतः निवडणूक लढवत होते, तरीही रोहित पवारांनी सभा घेण्यात उच्चांक गाठत ते दुसऱ्या क्रमांकावरती राहिले. तर राज्यात सर्वाधिक सभा घेण्यात रोहित पवार हे अकराव्या क्रमांकाचे नेते ठरले. रोहित पवार यांनी शहरी भागात सात तर ग्रामीण भागात पंचवीस सभा घेतल्या, ज्यात प्रामुख्याने मराठवाड्यात आठ, पश्चिम महाराष्ट्र दहा, उत्तर महाराष्ट्र सहा आणि विदर्भात आठ सभा घेतल्या. पक्षफुटी झाल्यानंतर आक्रमक पद्धतीने रोहित पवार यांनी सर्व नेत्यांना अंगावर घेतले. भ्रष्टाचाराची तब्बल पन्नास हजार कोटींची प्रकरणं बाहेर काढली. विधिमंडळात देखील चांगल्या पद्धतीने राज्यभरातील युवकांचे प्रश्न मांडले. मतदारसंघातील कामांसाठी देखील त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. एम I D C त्यामुळे महाविकास आघाडीचे सरकार आल्यास सरकारमध्ये रोहित पवार यांना कॅबिनेटमध्ये महत्त्वाचं खातं ते डिझर्व्ह करतात व निश्चितपणाने दिली जाईल असं चर्चा देखील आता मतदारसंघांमध्ये व पत्रकारांमध्ये सुद्धा ऐकायला मिळते. सोबतच रोहित पवार यांनी विदर्भात घेतलेल्या सभांमध्ये सोयाबीन, कापूस, शेतकरी आत्महत्या या विषयांवरून सरकारला तर बाहेर जाणारे उद्योग, बेरोजगारी यावरून देवेंद्र फडणवीस यांना धारेवर धरल्याचं दिसून आलं. मराठवाड्यात देखील सोयाबीन, कापूससह शेतकऱ्यांचे मुद्दे तर आरक्षणासंदर्भात देवेंद्र फडणवीस यांना जनरल डायर संबोधत हल्ला केल्याचं दिसून आलं. उत्तर महाराष्ट्रात कापूस, कांदा आणि उद्योग सोबतच घोटाळे या विषयांवरती ते बोलताना दिसले. तर पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार यांच्याविषयी अधिक मुद्दे त्यांच्या भाषणात दिसले. राज्याची आर्थिक स्थिती ही पन्नास हजार कोटींचे भ्रष्टाचार, रखडलेली पदभरती, पेपरफुटी यांसारखे विषय प्रामुख्यानं त्यांच्या भाषणांमध्ये दिसून आले.
तसेच रोहित पवारांनी महाराष्ट्राची अस्मितेचे विषय देखील केंद्रस्थानी ठेवले, तर भाजपच्या धार्मिक द्वेषाच्या प्रचाराला संतांच्या विचारांचे दाखले देत प्रत्युत्तर दिलं. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, गिरीश महाजन, हसन मुश्रीफ यांसारख्या प्रमुख नेत्यांच्या मतदारसंघात त्यांनी प्रचार केला. जिथे संघ परिवाराचे मुख्यालय आहे त्या मतदारसंघामध्ये रोहित पवारांनी बंटी शेळके यांच्यासाठी प्रचार केल्याचं दिसून आलं. एकंदरीत रोहित पवार हे पवार कुटुंबातील असले तरी सुद्धा अगोदर त्यांनी अनुभव घेतला. पहिल्या टर्मच्या आमदारकीमध्ये मंत्रिपद मिळत असताना सुद्धा त्यांनी मंत्रिपद नाकारलं. मात्र आता पाच वर्षामध्ये ते परिपक्व झालेत. महाराष्ट्राची खडाना खडा आता त्यांना माहिती झाली आहे. बत्तीस प्रचार सभा घेऊन ते प्रत्येक मतदारसंघात पोहोचले. पहिल्या फळीतील नेत्यांमध्ये आता रोहित पवारांचंही नाव येऊ लागलंय. या सगळ्या गोष्टी रोहित पवारांच्या मंत्रिपदाकडे इंडिकेटर दाखवणाऱ्या ठरतायत. आता पाहण्यासारखं असणार आहे, जर महाविकास आघाडीची सत्ता येते तर त्यामध्ये रोहित पवार हे मंत्री असतील की नसतील, याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा. जय महाराष्ट्र.